नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये 500 जागांसाठी एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सहाय्यक अर्थात असिस्टंट पदाचं हे नाव आहे, ज्यासाठी रिक्रुटमेंट होत आहे. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी आणि तुमची स्टार्टिंग सॅलरी पर मंथ या ठिकाणी 40,000 रुपये राहणार आहे, ज्यामध्ये पे स्केल तुम्हाला 22,405 ते 62,265 हा पाहायला मिळत आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्येच एक्झाम होणार आहे, महाराष्ट्रामध्येच तुमचं नोकरी ठिकाण राहणार आहे. सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, काही महत्त्वाचे मुद्दे या भरतीचे आपण इनिशियली पाहणार आहोत, ज्यामध्ये टोटल नंबर ऑफ वॅकन्सी ज्या आहेत त्या 500 जागा आहेत ज्या या ठिकाणी भरल्या जात आहेत. यामध्ये पात्रता कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त दुसरं क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. परीक्षा, नोकरी ठिकाण तुमचं महाराष्ट्रामध्ये राहणार आहे, एक्झाम सेंटर तुमचं महाराष्ट्रामध्ये राहील, महाराष्ट्रामध्येच तुम्हाला नोकरी या ठिकाणी मिळणार आहे. मेल फिमेल कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात. या व्यतिरिक्त या ठिकाणी वेतन तुम्हाला जे आहे ते पे मॅट्रिक्सनुसार मी सांगितल्याप्रमाणे 22,405 ते 62,265 या पे स्केलमध्ये सॅलरी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी भरती जी आहे ती कायमस्वरूपी राहणार आहे. ही एक फार महत्त्वाची गोष्ट आहे. रेग्युलर जॉब आहे, फुल टाइम तुमचा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला करण्याची संधी उपलब्ध या ठिकाणी होत आहे. महत्त्वाचे मुद्दे मी इनिशियली सांगितलेले आहेत, डिटेलमध्ये आपण आता या ठिकाणी माहिती घेऊया. व्हिडिओ संपूर्ण बघा, सर्व गोष्टी मी या ठिकाणी कव्हर केलेल्या आहेत. पुढे बघू शकता या ठिकाणी मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. The New India Assurance Company Limited, Government of India undertaking, central गव्हर्नमेंटच्या under येणारी ही अशुरन्स कंपनी आहे, ज्यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये रिक्रुटमेंट ऑफ 500 असिस्टंट, 500 असिस्टंटच्या जागांसाठी ही भरती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी व्हॅकन्सी ज्या आहेत त्या या ठिकाणी त्यांनी स्टेट वाईज दिलेल्या आहेत. त्याच्या अगोदर आपण बघूया इमॉल्युमेंट्स आणि बेनिफिट्स तुम्हाला कशा प्रकारचे मिळत आहे. या 500 असिस्टंटच्या जागांसाठी तुम्ही पे स्केल बघू शकता, ज्यामध्ये सॅलरी तुमची 22,405 ते 62,265 या पे स्केलमध्ये राहील, ज्यामध्ये तुम्हाला पर मंथ इमॉल्युमेंट्स या ठिकाणी 40,000 पर मंथ सॅलरी राहणार आहे. अर्थात यामध्ये तुमचे सगळे जे काय अलाउन्स असतील ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. मित्रांनो, ओव्हरऑल सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, तुम्ही प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक राहील. बघा मित्रांनो, व्हॅकन्सी ज्या आहेत त्या 500 त्या स्टेट वाईज त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये जर बघितला तर महाराष्ट्रासाठी स्पेशल जर जागा आहे त्या बघितल्या तर महाराष्ट्रासाठी मराठी लँग्वेज येणे आवश्यक आहे. सगळ्यात जास्त जागा या 500 पैकी 100 किंवा 105 जागा या महाराष्ट्रासाठी आहेत, त्यामुळे ही फार महत्त्वाची गोष्ट आपल्याला म्हणता येईल. मित्रांनो, टोटल ओव्हरऑल ऑल इंडिया 500 जागा भरल्या जात आहेत, मात्र त्यामध्ये सुद्धा सर्वात जास्त जागा 500 पैकी 105 जागा या महाराष्ट्रासाठी आहेत आणि ज्यासाठी मराठी भाषा येणे आवश्यक आहे, कारण याची टेस्ट सुद्धा होणार आहे. त्यामुळे मराठी जे कॅन्डिडेट आहेत महाराष्ट्रामधून अप्लाय करण्यासाठी त्यांना फार चांगली संधी आपल्याला म्हणता येईल. यामध्ये 105 पैकी 62 जागा ओपनसाठी, EWS ला 11, OBCची 1 जागा रिझर्व्ह आहे, STच्या 8 तर SC साठी 23 जागा आहेत. या व्यतिरिक्त हँडिकॅपसाठीच्या जागा रिझर्व्ह आहेत, त्याही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
पुढे बघूया आपण यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय असणार आहे. तर बघा, एज्युकेशन क्वालिफिकेशन 1/12/2024ला तुम्हाला कंप्लीट करायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला जर बघितला तर candidate must possess the minimum qualification of graduation in any discipline. थोडक्यात कोणत्याही विषयामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त candidate should have pass in English as one of the subject SSC, HSC, intermediate किंवा ग्रॅज्युएशन लेवल. थोडक्यात इंग्लिश तुमचा 10वीला, 12वीला किंवा ग्रॅज्युएशनला सब्जेक्ट असणे आवश्यक आहे आणि मोस्टली हा असतोच मित्रांनो, याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, knowledge of reading, writing and speaking of regional language of the UT state against the vacancies for which candidate wishes to apply is essential. थोडक्यात महाराष्ट्रामधून अप्लाय करणार असाल तर मराठी लिहिता, बोलता, वाचता आलं पाहिजे. त्याची तुमची टेंटेटिव्ह एक टेस्ट होणार आहे जी क्वालिफाईंग असणार आहे आणि ती तुम्ही क्वालिफाय त्या ठिकाणी झालं पाहिजे. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो एज लिमिट काय राहणार आहे यासाठी अप्लाय करण्यासाठी, तर एज कॅल्क्युलेट करायचा 1/12/2024ला, त्यानुसार 21 ते 30 वर्ष एज लिमिट राहील, हे तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे या ठिकाणी 1/12/2024ला. यामध्ये तुमचा जन्म असेल तर तुम्ही ओपन कॅन्डिडेट असाल तर अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला 5 वर्ष रिलॅक्सेशन मिळत आहे, ओबीसीला 3 वर्ष रिलॅक्सेशन मिळत आहे. अपंग असाल तर या ठिकाणी 10 वर्ष age relaxation, ex serviceman, disable ex serviceman किंवा widow, divorce womens, woman legally separated आणि existing employees of the new corporation यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन या ठिकाणी मिळत आहे. या सर्व गोष्टी मित्रांनो तुम्ही बघितल्या तर या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी अर्ज करू शकाल. पुढे बघा, सिलेक्शन कशा प्रकारे यासाठी होणार आहे. सिलेक्शनमध्ये तुमची प्री एक्झाम असणार आहे पहिला, त्यानंतर मेन्स एक्झाम होईल. या व्यतिरिक्त तुमची रिजनल टेस्ट सुद्धा असणार आहे, मात्र ती क्वालिफाईंग असणार आहे, त्याबाबत काळजी करण्याची तुम्हाला एवढी गरज नाही आहे. जी प्री एक्झाम आहे त्यामध्ये इंग्लिश लँग्वेज, रिझनिंग आणि न्यूमेरिकल ॲबिलिटीचे तुम्हाला क्वेश्चन्स या ठिकाणी मित्रांनो विचारले जातील. 60 मिनिटांचा टोटल टाइम तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर बघा, जी मेन्स एक्झाम असणार आहे त्यामध्ये again English language, reasoning, numerical ability, knowledge, computer knowledge and test of general awareness याबाबतचे 200 क्वेश्चन 250 मार्कांसाठी विचारले जातील आणि यामध्ये टोटल 120 मिनिटांचा टाइम तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. यानंतर तुमची क्वालिफाईंग जी असणार आहे ती रिजनल टेस्ट सुद्धा होणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी लिहिता, वाचता, बोलता येतं का हे पाहिलं जाईल. मात्र टियर 1 आणि टियर 2च्या एक्झाम्स ह्या महत्त्वाच्या आहेत, त्यासाठी तुम्हाला प्रिपरेशन करायचे आहे. यासाठी मित्रांनो एक्झाम सेंटर्स महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. टियर 1 किंवा प्री एक्झाम जी असणार आहे ती महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी अमरावती, छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR region, Nagpur, Nanded, Nashik, Pune आणि रत्नागिरी या ठिकाणी होईल. तर टियर 2 एक्झाम ही मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR region आणि पुणे या ठिकाणी घेण्यात येईल. या बेसिसवर तुम्ही तुमचं नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून ही एक्झाम त्या ठिकाणी देऊ शकता. यासाठी ॲप्लिकेशन फी बघा, 17/12/2024 पासून 1/1/2025ला तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करताना ही फी भरायची आहे, ज्यामध्ये all candidates except SC, ST, handicap, ex serviceman 850, open ओबीसीला 850 राहील, SC, ST, handicap, x सर्व्हिसमॅनला 100 रुपये फॉर्म फी राहणार आहे. ऑनलाईन अर्ज करताना तुम्ही फी या ठिकाणी भरू शकता.
यासाठी बघा, महत्त्वाच्या डेट्स काय आहेत. 17/12 पासून 1/1/2025 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. टियर 1 एक्झाम ही 27/1/2025ला होईल. टियर 2 एक्झाम ही 2/3/2025ला होईल, असं त्यांनी टेंटेटिव्ह डेट्स या ठिकाणी दिलेल्या आहेत. कॉल लेटर तुम्हाला एक्झामच्या आधी 7 दिवस मिळेल. न्यू इंडियाच्या ऑफिशियल वेबसाईटवर किंवा Maha Jobs ॲपवर तुम्हाला याचा अपडेट मिळेल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. नक्कीच मित्रांनो, एक चांगली संधी आहे, फार महत्त्वाची संधी आहे. तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक राहील. 500 जागा आहेत, सर्वात जास्त जागा या आपल्या महाराष्ट्रासाठी आहे, ज्यामध्ये मराठी भाषा येणे आवश्यक आहे. या भरतीबाबत कोणताही डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.